हॅलो, हाय, नमस्कार. मी नमिता पाटील. अखिल भारतीय व्यापारी संघटनेचे हरियाणा राज्याचे महासचिव श्री अंकुश शेठ खिल्लारीच्या हिसार म्हणजेच हरियाणा येथील महालक्ष्मी टंच सेंटर या शॉपच्या उद्घाटनानिमित्त 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजता मी येत आहे तुम्हाला भेटायला. नऊवारी साडीत नटलेल्या शृंगार आणि रसिका प्रेक्षकांच्या मनाला भुरळ पाडणाऱ्या महाराष्ट्राची शान म्हणजेच लावणी घेऊन मी येते तुम्हाला भेटायला.
नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी गलाई समाचार यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
घोटी व आटपाडीचे ग्रामस्थ झाले भावुक. अनिल भाऊंनी अखेरच्या क्षणी पाठपुरावा केलेली कामे मंजूर. महाराष्ट्रातील एक अत्यंत कार्यतत्पर आमदार म्हणून ओळख असणाऱ्या अनिलभाऊ बाबर यांनी त्यांच्या अखेरपर्यंत जनतेच्या कामासाठी आयुष्य वेचले. त्याचीच परिणिती म्हणून अगदी आमदार बाबर यांच्या निधनापूर्वी पाठपुरावा केलेल्या आटपाडी व घोटी खुर्द या गावातील महत्त्वपूर्ण दोन कामांना मंजुरी मिळाली आहे. मंजूर झालेली ही कामे म्हणजे एक प्रकारे स्वर्गीय आमदार अनिल भाऊंना श्रद्धांजलीच असल्याची भावना या दोन्ही गावच्या ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. या दोन्ही कामांना तब्बल 2 कोटी 25 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. अखेरच्या क्षणी आमदार अनिल भाऊंनी प्रयत्न करून मंजूर केलेल्या या कामामुळे भावनिक झालेल्या नागरिकांनी युवक नेते सुहास बाबर यांच्याकडे अत्यंत कृतज्ञतापूर्वक समाधान व्यक्त केले आहे. आटपाडी येथील बाजार पटांगणातील शुक्र ओढ्याच्या पात्रालगत पूर संरक्षक भिंत बांधण्यात यावी यासाठी आटपाडीचे नेते तानाजीराव पाटील व स्थानिक लोकांनी तसेच तेथील आसपासच्या व्यापाऱ्यांनी आमदार अनिलभाऊ बाबर यांच्याकडे मागणी केली होती. ही बाब लक्षात घेऊन आमदार अनिलभाऊ बाबर यांनी जिल्हा नियोजन समितीमध्ये ओढ्यालगत पूर संरक्षक भिंत बांधण्यासाठीची निधीची मागणी केली होती. यावेळी बोलताना माननीय सुहास बाबर म्हणाले की आटपाडी मुख्य बाजारपेठेलगत ओढ्याचे पात्र आहे व मोठा पाऊस झाला की त्या ओढ्या पात्राचे पाणी पात्राच्या बाहेर येऊन लोकांच्या दुकानात जाते व त्यातून व्यापाऱ्यांना मोठे नुकसान सहन करावे लागत होते. यामुळेच माननीय तानाजी पाटील व सर्व व्यापाऱ्यांनी आमदार अनिल भाऊ यांची भेट घेऊन होत असणाऱ्या अडचणीबद्दल सांगितले होते. यावर मार्ग काढण्यासाठी अनिल भाऊ यांनी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून माननीय पालकमंत्री माननीय नामदार सुरेश भाऊ खाडे व जिल्हाधिकारी यांच्या निदर्शनास ही बाब आणून देऊन या ठिकाणी पूर संरक्षक भिंत बांधण्यासाठी निधी मिळण्याबाबत विनंती केली होती. त्यावर गांभीर्याने दखल घेऊन पूर संरक्षक भिंत बांधकामी 2 कोटी मंजूर झाले आहेत व खानापूर तालुक्यातील घोटी खुर्द या गावातील ज्योतिबा मंदिराशेजारी ओढ्याला पूर संरक्षक भिंत बांधण्यासाठी रुपये 25 लक्ष मंजूर करण्यात आले. खानापूर तालुक्यातील घोटी खुर्द येथील ज्योतिबा मंदिरालगत ओढापात्र आहे व पावसाळ्यात त्याचेही पाणी मंदिरात येऊन भक्तांना त्याचा त्रास सहन करावा लागत होता. येथील लोकांच्या मागणीनुसार त्याही ओढापात्रालगत संरक्षक भिंत बांधण्यासाठी निधी मंजूर झाला असून या दोन्ही कामांना मंजुरी आली असल्याचे सुहास बाबर यांनी सांगितले. लवकरच ही कामे सुरू करण्यात येऊन लोकांची होणारी गैरसोय टाळली जाणार आहे. दरम्यान हे दोन्ही कामे भाऊंनी अखेरच्या कालावधीत पूर्ण केल्याने भावनिक झालेल्या या दोन्ही गावच्या ग्रामस्थांनी युवा नेते सुहास बाबर यांच्याकडे कृतज्ञता व्यक्त केली आहे. भविष्यात आमदार अनिलभाऊ बाबर यांच्याप्रमाणेच आपण सर्व जनतेच्या पाठीशी खंबीर उभे राहून कसली अडचण येणार नाही. आमदार अनिल भाऊंची पुण्याई व सर्वसामान्यांचे पाठबळ आपण सर्वांच्या पाठीशी आहे. सरकार ही आपलेच आहे, त्यामुळे जनतेसाठी अहोरात्र कष्ट करणे हे स्वर्गीय भाऊंची आपणाला शिकवण आहे. त्यांनी दिलेल्या शिकवणीवरच यापुढे वाटचाल करू असे आश्वासन सुहास बाबर यांनी दिले आहे.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 7875361112 किंवा 9146561112.
अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून.